तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गाईस, आज आज आपण पाणी भरायला आलो आहे. कशाला? कांद्यांना. तर गाईस, आता आताची मोटर चालू झालेली आहे. आता आपण पाणी भरू राहिलो. हे बघा, एवढे मी भरले आहेत. आता एवढा पट्टा बाकी आहे गाईस. तर पण कांदे डायरेक्ट लावले नाही, डायरेक्ट डायरेक्ट पिरले आहेत. हे बघा गाईस. आणि आता एवढं कांदे कांद्याला पाणी भरणं झालेलं आहे आणि एवढं बाकी आहे गाईस. तुम्ही बघू शकता. आज आपलं लय बेसन बाजरा पण आहे. आणि गाईस, मागचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलंच असेल, आपण कॉलेजचे पेपर देत होते म्हणून आपल्याला व्हिडिओ काढता नाही आलं. आता गाईस व्हिडिओ काढण्याचा ट्राय करू. आणि आता गाईस फक्त कशाचे ब्लॉग येतील का पाणी भरण्याचे. तर चॅनलला सबस्क्राईब करो गाईस.
भाई ने बोला करने का तो करने का.
तर गाईस, आत्ता वाजले एक. तर आत्ता आपली जेवणाची सुट्टी झालेली आहे गाईस. आणि आता आपण एवढं पाणी भरलेलं आहे आणि इकडचं पण एवढं भरलेलं आहे. आता एवढं फक्त दोन हा दोड बाकी आहेत गाईस. इकडचे पण दोन, इकडचे पण दोन. दाखवतो तुम्हाला. हे गाईस, आता मोटर बंद झालेली आहे. तर गाईस, आता आपण चाललो जेवण करायला. मोटर आपली बंद झालेली आहे. हे बघू शकता, एवढं मोठं मोठं आहे. आणि आपले कांदे कुठं कुठं उतरले आहेत, कुठं कुठं मेले आहेत. इकडे आपल्याला जेवणाला जायचं आहे. गाईस, हे बघा फूल. हे कोणतं फुल आहे नक्की सांगा. तर गाईस, आता एवढंच बाकी आहे पाणी भरायचं. त्याच्यानंतर तिकडचं झालेलं आहे ते तेवढं, आणि तिकडचं पण झालेलं आहे गाईस, तुम्ही बघू शकता. तर गाईस, एवढंच या व्हिडिओमध्ये.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आणि जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा गाईस. Bye guys.